अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या विविध मागण्यांसंदर्भात अनेक दिवसांपासून संप सुरू होता. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या विविध संघटनेचे शिष्टमंडळ आणि प्रतिनिधी यांच्यासोबत महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी वारंवार अनेक बैठका घेऊन यावर तोडगा काढला. अंगणवाडी सेविकांचा संप मिटण्यासाठी महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्या शिष्टाईला अखेर यश आलंय. महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे, महिला व बालविकास सचिव अनुप अनुप कुमार, एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्त रुबल अग्रवाल यांच्यासोबत वारंवार झालेल्या बैठकीत समाधानकारक आणि आशादायी चर्चा झाली. त्यामुळे आम्ही संप मागं घेत असल्याचं सर्व संघटनांनी जाहीर केलं. दरम्यान झालेल्या बैठकीत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना पेन्शन लागू करण्याकरिता संघटनांकडून अभिप्राय घ्यावेत. सदर अभिप्राय व बँकांकडून प्राप्त होणारे प्रस्ताव यांचा एकत्रित अभ्यास करून एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्त यांनी तातडीनं प्रस्ताव सादर करून वित्त व नियोजन विभागाकडे पाठवावा. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅच्युइटी देण्याबाबत एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांच्याकडून प्राप्त प्रस्तावावर विधी व न्याय विभागाचा अभिप्राय घेऊन वित्त व नियोजन विभागाकडे पाठवण्यात यावा, असे निर्देश तटकरे यांनी दिले. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या विविध मागण्यांबाबत मंत्री तटकरे यांनी संप सुरू असल्यापासून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, विभागाचे सचिव, आयुक्त, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या विविध संघटनांसोबत वारंवार बैठका घेऊन यावर सकारात्मक चर्चा करून संप मागं घेण्याचं आवाहन केलं होतं. या आवाहनाला साथ देत संपात सहभागी झालेल्या सर्व संघटनांनी संप मागं घेत असल्याचं जाहीर केलं. त्याबद्दल मंत्री तटकरे यांनी सर्वांचे आभार मानले.